साताऱ्यातील पोवई नाका येथील शिवतीर्थावरील सुरू असलेल्या कामकाजाची खासदार उदयनराजे भोसले यांनी शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी पाहणी केली. शिवतीर्थावरील सुरू असलेले काम येत्या दोन महिन्यात पूर्ण होईल, तसेच या ठिकाणी शंभर फुटी भगवा ध्वज फडकणार असल्याचेही यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी सांगितले. यावेळी सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, माजी उपनगराध्यक्ष मनोज शेंडे, माजी नगराध्यक्ष निशांत पाटील, सुनील काटकर, माजी नगराध्यक्ष रंजना रावत आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आज साडेतीनशे वर्ष होत असताना छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण सातारा शहरामध्ये, राजधानी साताऱ्यामध्ये एक भव्य दिव्य स्मारक व्हावं म्हणून आम्ही अनेक वर्षापासून संपूर्ण त्याच्या हे म्हणजे त्याच्या ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. त्यातनं आज जवळपास एक सुशोभीकरणाचं काम जे आहे ते साधारण एक पाच सहा महिन्यात, दोन महिन्यात ते पूर्ण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, या शिव शिवजयंतीला आज जवळपास शंभर फुटी शंभर फुटी भगवा ध्वज या ठिकाणी आपण लावणार आहोत. आणि एक प्रकारचं अनेकांचं जे स्वप्न होतं ते साकार होणार आहे. कारण की आज ह्याच जल ह्याच भूमीमध्ये, राजधानी सातारामध्ये आज त्यांचं जर आपण एवढं भव्य दिवस स्मारक उभं केलं नाही तर मग आपण निष्फळ ठरू. त्याचबरोबर हा संपूर्ण आता जे महाराजांचा आपण पुतळा पा पाहताय त्याची हाईटसुद्धा आपण वाढवणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण अजून काय
रुपये आता पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झाल्यानंतर आठ कोटी
आता जवळपास सोळा कोटी आपण खर्च करतोय. आठ कोटीचा आता खर्च झाले, अजून आठ कोटीचं काम पूर्ण जाणार आहे. आणि ह्या शिवजयंतीला सकाळी जवळपास साडेसहा पावणे सातला आपण मोठ्या प्रमाणावरती महाराजांचा जयंतीनिमित्त त्यांना स्मरण करून भव्य दिव्य असं आपण अभिषेक करणार आहोत. मी प्रामाणिकपणे सर्व शिवभक्तांना सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. जिल्हा प्रशासन असणार आहे, मग जे काय जे सलामी देण्याचा कार्यक्रम होणार, पोलीस बँड असणार आहे, कारण की आणि त्याचबरोबर हे संपूर्ण कार्यक्रम हा श्रीमंत दमयंतीराजे भोसलेंच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. कारण की मी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकणार नाही, कारण की आग्र्याला फार मोठा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे त्यां त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी नक्षत्र ग्रुप असेल, वेगवेगळे संघटना असतील, विश्व हिंदू परिषद, अनेक जे सगळे भ भक्तजन आहे ह्या संपूर्ण आणि ह्या संपूर्ण यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण हा कार्यक्रम होणार आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.